मोठी बातमी, बोरिवलीत निर्माणाधीन इमारतीमध्ये लोखंडी मचाण कोसळली, 3 जण जागीच ठार, एकाची प्रकृती गंभीर. मुंबईच्या पश्चिम उपनगरातील बोरिवली परिसरात एका निर्माणाधीन इमारतीमध्ये बांधकाम सुरू असताना भीषण दुर्घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये 3 कामगारांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीररित्या जखमी झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार बोरिवली पश्चिमेला असणाऱ्या कल्पना चावला चौकातील सोनीवाडी येथील इमारतीमध्ये हा अपघात झाला. या ठिकाणी एका 24 मजली इमारतीचे बांधकाम सुरू होते. 16व्या मजल्यावर कामकाजासाठी एक लोखंडी मचाण उभारण्यात आली होती. या लोखंडी मचाणीवर उभे राहून कामगार काम करत होते, परंतु दुपारी 1:15च्या सुमारास ही लोखंडी मचाण अचानक कोसळली. त्यामुळे मचाणीवर उभे असणारे कामगार लोखंडी पाईप्सच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले. या लोखंडी पाईप्सच्या वजनाखाली दबलेल्या कामगारांना तातडीनं बाहेर काढून नजीकच्या शताब्दी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वी 3 कामगारांचा मृत्यू झाला होता, तर एकाची प्रकृती गंभीर असून त्याचा जीव वाचवण्यासाठी डॉक्टरांकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
ते सोडून वरती शिफ्ट करत असताना ते प्लॅटफॉर्म जे होतं लाकडाचं, तर ते पडलं आणि त्याच्यामुळे ते चारही मजूर खाली 16व्या माळ्यावरून पडले डकमध्ये. त्याच्यामध्ये 3 जणांची डेथ झालेली आहे आणि एक जखमी आहे, त्याची प्रकृती स्थिर आहे.
तर ही कॉल कधी?
ते आज सकाळी घडलेलं आहे.
तर हे ज्यावेळी पडले त्यावेळी पोलिसांना किंवा बीएमसी फायर ब्रिगेडला कळवलं होतं, एका तासाने कळवलं.
हा, नंतर त्यांनी पडल्यानंतर तात्काळ त्यांचं असं म्हणणं की आम्ही तात्काळ हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय ट्रीटमेंटसाठी त्यांना घेऊन गेले आणि नंतर त्यांनी पोलिसांना कळवलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.